जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठीचे सुधारित धोरण याविषयीचा GR हा निर्गमित झालेला असून जिल्हांतर्गत बदल्याचे वेळापत्रक हे सुद्धा निर्गमित झालेलं आहे. तर या सुधारित धोरणानुसार कोणकोणत्या संवर्गाचे शिक्षक हे विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 म्हणून गणले जातील याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 यामध्ये कोणकोणत्या आजारांचा समावेश होतो, कोणकोणते शिक्षक हे विशेष संवर्ग भाग 1 म्हणून गणले जातील. तर बघा या ठिकाणी 1.8.1 याच्यामध्ये पक्षाघाताने आजारी शिक्षक म्हणजेच पॅरालिसिस ज्यांना झालेला आहे असे शिक्षक. त्याच्यानंतर 1.8.2 याच्यामध्ये दिव्यांग शिक्षक म्हणजेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक 14/1/2011 मधील नमूद प्रारूपाप्रमाणे सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. याच्यामध्ये मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलाचे पालक, पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक हे विशेष संवर्ग भाग 1 म्हणून गणले जातील. त्याच्यानंतर बघा तिसरा जो आहे तो म्हणजे हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक. त्याच्यानंतर चौथं जे आहे ते आहे एकच मूत्रपिंड म्हणजेच किडनी असलेले किंवा मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक किंवा डायलिसिस शिक्षक, असे शिक्षक हे विशेष संवर्ग भाग 1 म्हणून गणले जाणार आहेत. त्यानंतर बघा पाचवा जो मुद्दा आहे तो आहे यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक. त्यानंतर सहावा जो आजार आहे तो आहे कॅन्सरने म्हणजेच कर्करोग आजाराने ग्रस्त असलेले शिक्षक. त्यानंतर सातवा जो मुद्दा आहे तो आहे मेंदूचा आजार झालेले शिक्षक. आठवा जो मुद्दा आहे तो आहे थॅलेसेमिया, कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्रांच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, उदाहरणार्थ मॅलोनिक ॲसिडेमिक म्हणजे MMA classical type mutase deficiency व इतर आजार. म्हणजे पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे आई वडील किंवा वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहे असे शिक्षक. त्यानंतर बघा नववा जो मुद्दा आहे तो आहे माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी किंवा विधवा. त्यानंतर दहावा आहे विधवा शिक्षक. 11वा आहे कुमारिका शिक्षक. 12वा आहे परित्यक्ता घटस्फोटित महिला शिक्षक. 13वा आहे ज्या ज्या शिक्षकांची वयाची 53 वर्ष पूर्ण झालेली आहेत असे शिक्षक. 14वा आहे स्वातंत्र्य सैनिकांचा मुलगा, मुलगी, नातू, नात, स्वतंत्र सैनिक हयात असेपर्यंत.
खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक, याच्यामध्ये हृदय शस्त्रक्रिया झालेले, 16 नंबर एकच मूत्रपिंड म्हणजे किडनी असलेले, मूत्रपिंड रोपण केलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले, 17 नंबर आहे यकृत प्रत्यारोपण झालेले, 18 नंबर आहे कॅन्सरने कर्करोग आजारी असलेले, 19 नंबरचा मुद्दा आहे मेंदूचा आजार झालेले आणि 20 नंबर आहे थॅलेसिमिया विकारग्रस्त असलेले. तर असे जे शिक्षक आहेत अशा शिक्षकांना त्याचप्रमाणे त्यांच्या पाल्यांना किंवा त्यांच्या जोडीदारांना हे विशेष संवर्ग भाग 1 म्हणून गणले जाणार आहे.